नमस्कार भावांनो, bailgada क्षेत्रातील वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. भावांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा उद्या उरली देवाची या मैदानात 100% दिसणार आहे. त्यामुळे पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर भावांनो, कालच एक bailgada क्षेत्रातील सर्वात विक्रमी खरेदी झालेली आहे आणि विक्री देखील झालेली आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा यांची विक्री झालेली आहे. तर मित्रांनो, कोणी खरेदी केली? पैलवान अभिजित भैया पवार व कुमार जयेश पवार फलटण यांनी विक्रमी नवीन खरेदी केलेली आहे. तर तब्बल 61 लाखाला ही खरेदी झालेली आहे. तर भावांनो, काल आपला पंचम हिंदकेसरी सर्जा अभिजित पवार यांच्या दावणीला गेलेला आहे. तर त्याचं पुढील नियोजन कसं आहे? तर मित्रांनो, उद्या वार रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी भव्य असं ओपनचं एक मैदान आहे. या मैदानाचं नाव अजितदादा केसरी 2025. भावांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 2,00,000, द्वितीय क्रमांकाला 1,51,000, तृतीय 1,21,000, चतुर्थ 1 लाख अशी मित्रांनो लाखामध्ये बक्षीस आहेत. म्हणून मित्रांनो, या मैदानामध्ये बरेच आपल्याला टॉपचे रथी महारथी आणि टॉपचेच पैरे बघायला मिळणार आहे. या मैदानाचं प्रॉपर ठिकाण असणार आहे धनगर वस्ती मैदान, उरली देवाची, तालुका हवेली येथे. भावांनो, उद्या जे उरली देवाचे मैदान आहे येथे या ठिकाणी आपला पंचम हिंदकेसरी सर्जा 100% सज्ज झालेला आहे. चला आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा असणार आहे पिस्टन 2211. पिस्टन 2211 आणि सर्जा ही जोडी उद्या उरली देवाची मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. सर्जाला आणि पिस्टनला चांगला गॅस लागतो. याआधी ही 3-4 वेळा जोडी पळाली, एक नंबरमध्ये राहिली होती ही जोडी. अशी एक टॉपची जोडी सर्जा आणि पिस्टनची. पण भावांनो, आता एक वाईट वाटतंय की मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाला आता स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं नाव मैदानात दिसणार नाही, याचं खूपच दुःख वाटतंय मित्रांनो. कारण की बऱ्याच आपल्याला जुन्या बाईट आठवतात. वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा सरांच्या नावासाठी शेवटपर्यंत पळणार. तर मित्रांनो, हाच होता का शेवट? आपल्याला कालच शेवट बघायला मिळाला सर्जाचा. किती खूप वाईट वाटतंय भावांनो. सरांनी, रणजित सरांनी कमी वेळातच खूप नाव मोठं केलं होतं मित्रांनो. आता हे नाव कुठंतरी काहीतरी गडबडल्यासारखं वाटत आहे. खूप वाईट वाटतंय भावांनो. तरी असं मित्रांनो, विठ्ठल नाना नक्कीच आपले स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं नाव गाजवत राहणार आहेत, चालवत राहणार आहे. धन्यवाद भावांनो.